नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आता बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की माझी कर्जमाफी होईल का, कारण की शासनाने तर किंवा महायुती सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. तर ही कर्जमाफी होणार असेल तर किती लाखांपर्यंत होणार, होणार असेल तर ही कर्जमाफी कधीपासून होणार, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही, याचबरोबर कोणत्या शेतकरीसाठी कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून अपात्र होणार, याचबरोबर याच्या अगोदर राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे साडेसहा लाख शेतकऱ्यांना कधी कर्जमाफी भेटणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही कर्जमाफीपासून वंचित असलेल्या साडेतीन लाख शेतकऱ्यांना तीनशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी कधी होणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आणि कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणं होऊ शकतं, याचबरोबर कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्जमाफ होऊ शकतं याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ते तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की महायुती सरकार सध्या मोठ्या बहुमताने या महाराष्ट्राच्या सत्तेवर आलेला आहे आणि महायुतीने त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा उल्लेख त्यांच्या वचननाम्यामध्ये त्यांनी केलेला होता. आणि महायुती सरकारनं आज सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आमचा जाहीरनामा आम्हाला मान्य आहे. म्हणजेच आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा होता शेतकरी कर्जमाफीचा आणि आम्ही शेतकरी तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करू असं त्यांना त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आणि याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आचारसंहितेपूर्वी हे सरकार होतं आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि कृषी विभागाच्या माध्यमातून याचबरोबर महसूल विभाग असेल किंवा <clears throat> वित्त विभागाच्या माध्यमातून कर्जमाफीचा डेटा गोळा करायला सांगितलेलं होतं आणि त्या डेटामध्ये असं सांगितलेलं होतं की एकूण जर राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर सत्तर हजार कोटी रुपयाची आवश्यकता आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जर आता आता ही पहिला मुद्दा म्हणजेच अगोदरच्या कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही कर्जमाफी देणार असल्याची माहिती सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु आता जे काय आता सरकार स्थापन व्हायचं राहिलेलं, सरकार स्थापन झाल्यावर याच्यावर मोठा निर्णय होणार आहे. परंतु मित्रांनो, आता शेतकऱ्यांची जर तुमची जर कर्जमाफी व्हायची असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल, बँक जर तुम्हाला म्हणत असेल की तुमचं सध्या कर्ज थकीत पडलेलं आहे, तुम्ही रिन्यू करा, तसं करू नका, तुम्ही सध्याच रिन्यू करू नका, कारण की शासनाच्या कर्जमाफीची वाट बघा, कारण की नव्वद टक्के अशी शक्यता आहे की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही कर्जमाफीची वाट बघा. त्यामुळे कर्जमाफीची वाट जर बघितली तर तुम्हाला कर्जमाफी भेटू शकते. तुम्ही जर थकीत असाल तर तुम्हाला कर्जमाफी भेटू शकते, परंतु तुम्ही जर रेग्युलर शेतकरी कर्जदार असाल तर तुम्हाला कर्जमाफी होणार नाही. तुम्हाला जे काही सर शासनाच्या माध्यमातून जे काही प्रोत्साहनपर अनुदान भेटेल तेच तुम्हाला भेटू शकतो किंवा तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी तुम्हाला भेटू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर थकीत असाल तरच तुम्हाला ही कर्जमाफी भेटते. तर मित्रांनो, आता वळूयात मुख्य आणि पुढच्या विषयाकडे. तर मित्रांनो, आता ही कर्जमाफी कोणत्या वर्षापासून होऊ शकते ही डिटेलमध्ये माहिती माझ्या माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या. त्यामध्ये दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीस या मधल्या पाच ते सहा वर्षातल्या कालखंडामध्ये या कर्जमाफी योजना राबवण्यात आली. परंतु दोन हजार एकोणीस नंतर सततच्या सततचा पाऊस असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल, या परिस्थितीमुळे शेतकरी संकटात सापडला. त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. आणि मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा आमचं इतकं लाख आहे, आमचं तितकं लाख आहे, आमचं माफ होईल का, किंवा शासन किती लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ शकतं किंवा सरसकट देऊ शकतं का, याचं याचं उत्तर आहे तर शासनाच्या माध्यमातून तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी दिली जाऊ शकते. याच्या संदर्भात कोणतंही दुमत नाही. आता कोणत्या बँकेचं कर्ज माफ होत असतं आपण बघू आपण बघत आहोत की जिल्हा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा जिल्हास्तरीय ज्या काही बँका असतात, ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं कर्ज माफ होऊ शकतं. नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रीयकृत बँकामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, याचबरोबर H D F C bank असेल, I D B I bank असेल किंवा ज्या काही जिल्ह्यापुरत्या ज्या काही बँका मर्यादित असतात, जसं काही जिल्हा ज्या काही मध्यवर्ती बँका असतात, जसे की नाशिक जिल्हा बँक असेल, ही परभणी जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, याचबरोबर कोणत्या जिल्हास्तरीय ज्या काही बँका असतात ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती कर्ज देतात, कर्ज पुरवतात, क्रॉप लोन आपण ज्याला म्हणतो ते माफ होत असतं. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपलं सातबाऱ्यावरचं कर्ज आहे, क्रॉप लोन आहे, त्या शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत कर्जमाफीची शक्यता एक मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यासकांच्या माध्यमातून वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता ही कर्जमाफी आपण जर पाहायला गेलं तर खूप किचकट आहे, कारण की अगोदरची जी काही कर्जमाफी होती तीच बाकी आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची ती कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे ती कर्जमाफी शासनाला अगोदर द्यावी लागेल. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये राबवली होती, ती कर्ज त्या कर्जमाफीचं नाव म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही प्रलंबित आहे. त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे शासनाकडे बाकी आहेत, त्यामुळे ती सुद्धा कर्जमाफी शासनाला द्यावी लागेल आणि याच्यानंतर नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विचार करावा लागेल. याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी एक भाष्य भाष्य केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार, परंतु आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि या नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं नावसुद्धा हेच असू शकतं, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. परंतु शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी दिली जावी अशी सुद्धा शेतकऱ्यांची धारणा आहे. आणि शेतकऱ्यांना कुठंतरी शेतकऱ्यांची मतं मिळवण्यामध्ये हे महायुतीचं सरकार यशस्वी झालेलं आहे. परंतु आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठा जाहीरनामा सरकारने प्रसिद्ध केलेला होता. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी दोन ते तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफीचा विषय, तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा विषय, याचबरोबर नमो आणि पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, म्हणजेच पी एम किसानचे जे काही सहा हजार वार्षिक भेटतात ते त्यांनी सांगितले की आम्ही नमो आणि पी एमचे मिळून वार्षिक तुम्हाला पंधरा हजार देऊ. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता नमोचे सहा हजार भेटतात ते सहाहून नऊवर केले जाणार आणि येणारा हप्ता नमोचा तीन हजार रुपयाचा येणार असल्याची माहिती सुद्धा शासनाच्या माध्यमातून किंवा महायुती सरकारच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्ये जर आपण जर पाहायला गेलं तर भरपूर बँका अशा आहेत की शेतकऱ्यांना कर्ज रिन्यू करायला सांगतात, आम्हीच कर्ज भरू, तुम्हाला फक्त जे काही वाढीव दहा टक्के आहे ते आम्ही देऊ. परंतु शेतकऱ्यांनी असं करायचं नाही आहे. शेतकऱ्यांना फक्त वाट बघायचे, पेशन्स ठेवायचा आहे आणि शेत सरकारच्या कर्जमाफीचा स स सरकारच्या कर्जमाफी वाट बघायची आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचं जर कर्ज अद्यापही थकीत असेल तर ते थकीतच राहू द्या, कारण की तुमची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याच्या अगोदर जर आपण जर बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे जर काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कर्जमाफी संदर्भात काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा एक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतचं कर्जमाफ होणार का? मग ते तर सध्या तर सध्या काही दिसत नाही, परंतु ज्या काही दोन कर्जमाफी योजना याच्या अगोदर राबवण्यात आल्या होत्या त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, परंतु नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये होऊ शकते, कारण की दोन हजार एकोणीसला अतिवृष्टी, वीस, एकवीस, बावीस आणि दोन हजार मागच्या दोन हजार तेवीसला दुष्काळ पडला आणि त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरपूर तालुक्या जवळपास भरपूर तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदानसुद्धा जाहीर केलं होतं आणि ते शेतकऱ्यांना मिळालं सुद्धा. आणि काही महसूल मंडळामध्ये काही दुष्काळी अनुदानासाठी जे काही दुष्काळी जे काही आहे ते जाहीर केलं होतं, त्यांना सवलती देण्यात आलेल्या होत्या. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता ज्यावेळेस सरकार स्थापन होईल, सरकार स्थापन झाल्याच्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाल्याच्यानंतर हे संपूर्ण निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात येतील. अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून कोणताही कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला नाही, कारण की सरकार स्थापन झालेलं नाही. त्यामुळे सरकार स्थापन झाल्यावरती आता कोणता निर्णय पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शासन घेईल याकडे शेतकऱ्यांचं महत्त्वाचं असं लक्ष आहे. परंतु आपण कर्जमाफी संदर्भात जे जे नवीन अपडेट येतील ते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. आता सध्या तुमच्या कर्जमाफी संदर्भात काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.